देव Har Har MAhadev. मित्रांनो, हे समोर दिसतंय ते Gaurikund आहे. अतिशय पवित्र असं Gaurikund. माता पार्वती यांचं हे स्नानाचं ठिकाण बघताय मित्रांनो, खूप पवित्र. इथलं जल पण मला घ्यायचं आहे, परवानगी नाही खाली जायला, परंतु एक गाईड आहे, देतो म्हणलाय मला काढून, त्याला काहीतरी बक्षीस द्यायचं. आणि गौरीकुंडाचं जलसुद्धा मी घेऊन येणार आहे थोडंसं. आणि खूपच सुंदर मित्रांनो आपल्याला हे पाहायला मिळते Gaurikund. Gaurikund माता पार्वतीचं हे स्नानाचं ठिकाण आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीनं सर्व आता इथून उतरण्याचा प्रयत्न करत असतात. आपण समोर पाहताय ते Gaurikund. हे अतिशय पवित्र अशा गौरीकुंडाचं आपण दर्शन घ्यावं. मित्रांनो, आपल्याला गौरीकुंडाबद्दलचा अतिशय असा इतिहास आपल्या पुढं सांगतो. अत्यंत पवित्र असलेलं हे Gaurikund आणि याच गौरीकुंडाच्या ठिकाणी पा पार्वती माता स्नान करण्यासाठी, आंघोळीसाठी एके दिवशी गेले असताना त्यांनी आपल्या श्री गणेशास असं सांगितलं की बाळा, तू या गेटवर उभा राहा आणि कोणी जरी आलं तरी त्याला आत सोडायचं नाही. त्यामुळं श्री गणेश हा त्यांनी त्यावेळेला शंकराला पण बघितलं नव्हतं आणि श्री शंकर नेमके अचानक आले गौरी माता पार्वती माता आंघोळ करत असताना आणि शंकर त्रिकालज्ञानी, त्यांनी ओळखलं हा गणेश पुत्र आहे आणि त्याला विनंती केली की मला माता पार्वतीला भेटायचं आहे आणि माता पार्वती माझी पत्नी आहे, गणेश तू मुलगा आहे. पण गणेश आईचं ऐकणारा एक नंबर वचनी गणेशनी नाही म्हणून सांगितलं. तुम्ही कुणी असा, माझ्या मातेने मला सांगितलेलं आहे की कुणालाही आत सोडायचं नाही. त्यामुळे शंकरांना तीव्र राग आला, अतिशय राग. त्याला समजवण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, परंतु गणपती बाप्पा गणेश राया हे काय ऐकायला तयार नाहीत. आणि त्यावेळेला जे काही झालं, शंकराला रागाच्या भरात शंकरांनी त्रिशूळ मारला आणि गणेशाचं श्री गणेशाचं डोकं त्यावेळेला तुटून धडापासून बाजूला गेलं आणि किंकाळीचा आवाज आल्यानंतर पार्वती माता धावत बाहेर आल्या आणि हे पाहिल्यानंतर दृश्य पार्वती माता खूप संताप केला पार्वती मातेने आणि शंकरांना सांगितलं माझा मुलगा मला जिवंत करून पाहिजे. त्यावेळेला मग महादेवानी नंदी आणि या सर्व गणांना आदेश दिले की तुम्ही ताबडतोब जावा जंगलात, जे तुम्हाला कोणताही प्राणी दिसेल, मनुष्य असेल प्राणी असेल, त्याचं सर त्याचं डोकं काढून ताबडतोब घेऊन या. आणि मग त्यांना पहिल्यांदा हत्ती दिसला आणि हत्तीचं डोकं काढून त्यांनी आणल्यानंतर, मुख आणल्यानंतर ते मुख श्री गणेशाच्या त्या शरीराला लावलं, धडाला. आणि शंकराने आपल्या सगळ्यांसाठी श्री गणेशाला आणि पार्वती माता मात्र त्यानंतर खूप आनंदी झाली. असाही इतिहास या गौरीकुंडाचा आहे. अतिशय पवित्र असलेलं हे गौरीकुंड, त्याचं अतिशय पवित्र असलेलं जल हे आपल्या सगळ्यांच्या दर्शनासाठी गौरीकुंडाचा मी तुम्हाला व्हिडिओ पाठवलेला आहे. Har Har MAhadev.